आजची थाली फक्त मुलांच्या पसंतीचीच थाली आहे आणि मुलंसुद्धा अचानक घरी होते. चला म्हटलं आज काहीतरी चमचम बनवूया आणि काहीतरी गोड खाण्याची खूप इच्छा होत होती म्हणून आज गोडसुद्धा शिरा केला आहे. तो आज मी आंब्याचा शिरा केला आहे. आंब्याचं सीझन आहे तर आंब्याचा शिरा करून टाकला. उन्हाळ्यामध्ये काही करणं झालंच नाही, आता म्हटलं चला करूनच घ्यावं म्हणून कढईमध्ये तूप टाकलं, त्यामध्ये एक वाटी रवा घेतला आणि रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर त्यामध्येच मी एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नाही टाकलं तरी चालेल. नंतर ड्रायफ्रूट टाकायचे. चांगलं गुलाबी सर आपला छान भाजून घ्यायचा. एक आंब्याचा गर काढून घ्यायचा आणि तो गर मग त्यामध्ये आपल्याला रव्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आवश्यकतेनुसार पाणी टाका, कारण पाणी टाकल्यामुळे कसं रवा छान फुलून येतो. परत मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं गरम करूनच टाकलेलं होतं. आणि एक वाटी साखर टाकायची. साखर तुम्ही कमी जास्तसुद्धा टाकू शकता. आणि मस्त विलायची पूड टाकायची वरून आणि वाफेवर होऊ द्यायचा. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मसाला तयार केला होता मी. कांदा, लसूण, अद्रक, धने पावडर वगैरे टाकून त्यामध्ये मसाला तयार केला. नंतर आपले रोजचे मसाले टाकायचे आणि त्यामध्ये छोले मसालासुद्धा टाकलेला होता. अच्छा, छोले इथे छान रात्रभर छान भिजवायचे आणि नंतर मी कुकरच्या पाच ते सहा छान शिट्ट्या होऊ दिल्या, म्हणजे ते नरम झाले. असे चणे केले ना तर लवकर शिजतातही आणि लागतात पण चांगले खायला. आता एका साईडला भाजीसुद्धा आपली होत आलेली आहे. चण्याची मस्त रस्सेदार भाजी बनवली आणि त्याच्यासोबत पुऱ्या. पुऱ्या आज मी बिलकुल सिंपल पुऱ्या केलेल्या आहे. त्यामध्ये कणकीचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये रवा टाकून जिरं टाकलं. याचा व्हिडिओ काही मी केला नाही. बऱ्याच वेळा मी हे तुम्हाला पुऱ्या दाखवल्या आहे. आणि ह्या पुऱ्या मी एकदम काय करते, ताटामध्ये लाटून घेते. असं लाटून घेतल्यानंतर काय होते, तळण्याला अतिशय सोपे जाते. बघा त्यामधली छान मेथी, कस्तुरी मेथीसुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे. आणि तेल गरम झालं की मस्त आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक साईडने मस्त टम फुगलेली आहे, बघा कशी टम फुगलेली आहे. आणि अशा सुंदर अशा पुऱ्या काढून घ्यायच्या. आणि ह्या पुऱ्या कशा चण्याच्या भाजीसोबत खूप छान लागतात किंवा आलूच्या भाजीसोबतसुद्धा तुम्ही करून खाऊ शकता. आणि हा स्वयंपाक बिलकुल शॉर्टकटही होता आणि लवकरही झाला, काही त्याला जास्त वेळ लागलासुद्धा नाही आणि मुलांनासुद्धा खूप आवडला, मस्त वाटला. नक्की तुम्ही एक वेळा अशी डिश करून बघा आणि त्यामध्ये आंब्याचा शिरा खूप छान लागतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.